PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
निवडणुकीतील ऐतिहासिक विजयात सामील व्हा, आमदार शहाजीबापू पाटील. माझ्या पाच वर्षांच्या आमदारकीच्या काळात पाच हजार कोटींहून अधिक निधी आणून तालुक्याच्या विकासाची कामे मार्गी लावली. महायुती सरकारने राज्यात अनेक महत्वाकांक्षी योजना आखून प्रत्येक समाजाला व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तालुक्याच्या उर्वरित विकासासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देऊन ऐतिहासिक विजयात सामील व्हावे, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी जवळा येथे केले. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारानिमित्त जवळा, तालुका सांगोला येथे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये आमदार शहाजीबापू पाटील हे बोलत होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, उद्याची निवडणूक ही तालुक्याच्या विकासाची व तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून लढवत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांचे शेती पंपांचे वीज बिल माफ केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत, महिलांना एसटी प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत, वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत, तसेच तालुक्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोठा निधी आणलाय. तसेच दिघंची आणि ते वाणी चिंचाळे रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी साडेचारशे कोटी रुपये निधीची फाईल प्रस्तावित आहे. मंगळवेढा शिरसी ते जत दोन तालुक्यांना जिल्ह्यांना जोडणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण यासाठी एकशे शहात्तर कोटी रुपयांचा निधी आणला असून याचेही उद्घाटन झाले आहे. तालुक्यातील एकही गाव शेतीच्या पाण्यापासून वंचित ठेवले नाही. सांगोला तालुक्यात टेंभू, म्हैसाळ, नीरा उजवा कालवा, उजनीचे जिऱ्हे कट्टार जिहे कट्टापूरचे पाणी मंजूर करून घेतले. सर्व कार्यालये एकत्रित असावीत म्हणून शहरात तीन मजली प्रशासकीय इमारत, ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय दर्जा दिला. रेस्ट हाऊसचे काम पूर्ण केले. भव्य ईदगाह मैदानही उभे केले. सांगोला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी दिला आहे. कोळा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी दोन कोटी रुपये निधी दिलाय. होलार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ मंजूर केले. तालुक्यात पाझर तलाव, रस्ते, समाज मंदिरे मंजूर करून अनेक कामे पूर्ण केली आहेत. पाच वर्षात सांगोला तालुक्यात केलेली विकास कामे पुस्तकाच्या रूपाने जनतेसमोर ठेवली आहेत. या निवडणुकीत मला पुढील पाच वर्ष सेवा देण्याची संधी देण्यासाठी विक्रमी मताधिक्याने मला विजयी करावे, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी जवळे येथील सभेत केले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत व माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख म्हणाले, आमदार शहाजीबापू पाटील हे नुसते आमदार होणार नाहीत, तर ते नामदार म्हणून तालुक्यामध्ये येतील. तालुक्याला लागलेला दुष्काळाचा कलंक कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी शेतीच्या तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला.
चंद्रभागा नदीचे पाणी शिरभावी पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून तालुक्याला मिळवले. बापूंनी जलसंपदा विभागात मंजूर केलेल्या पाण्याचे जी आर तपासून पहा. तालुक्यातील पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यासाठी कोट्यवधी रुपयांचा पीक जळीताचा निधी दिलाय. इतर कोणत्याही तालुक्याला असा निधी मिळाला नाही. शहाजीबापू पाटील हे विकास पुरुष असून ते पाणीदार आमदारही आहेत. उद्याची विधानसभा निवडणूक ही निर्णायक आहे. ही निवडणूक अतितटीची असून राजकीय दृष्ट्या वैचारिक स्वरूपाची आहे. तालुक्याच्या परिपूर्ण विकासासाठी व तालुक्यातील तरुणांच्या भवितव्यासाठी बापूंना आमदार करणे गरजेचे आहे. केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचे व विचाराचे सरकार असल्यास तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून विकास करणे शक्य होते. बारामतीसारखा सांगोला तालुक्याचा विकास होणार असून त्याचे साक्षीदार होऊया, असे विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी शिवाजी अण्णा गायकवाड, आप्पासाहेब देशमुख, राजश्रीताई नागणे पाटील, राणीताई माने, छायाताई मेटकरे, लतिक लतिका मोटे, प्राध्यापक संजय देशमुख, ॲडव्होकेट बंधू बंधू काशीद, नवनाथ भाऊ पवार, शशिकांत भाऊ देशमुख, डॉक्टर मानस कमलापूरकर, विजय बनसोडे, ॲडव्होकेट महादेव कांबळे, दीपक ऐवळे, दिलीप सावंत, खंडू सातपुते, दामोदर साठे, सतीश काटे, अनिल नवत्रे, अण्णा गस्ते आदी मान्यवर व महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.